Pune येथे प्रसाद खैरे आयोजित बालाजी इव्हेंट आणि एंटरटेनमेंट प्रस्तुत इंडिया फॅशन फेस्ट दोन हजार चोवीसचा सोहळा रंगला. सौंदर्य स्पर्धा ही एक स्पर्धा आहे जी पारंपरिकपणे स्पर्धकांच्या शारीरिक गुणधर्माचे मूल्यांकन आणि रँकिंगवर लक्ष केंद्रित करते. पुणे येथील अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह, येरवडा या ठिकाणी अभिनेते, मॉडेल, सौंदर्य चिकित्सक प्रसाद खैरे आयोजित बालाजी इव्हेंट अँड एंटरटेनमेंट प्रस्तुत इंडिया फॅशन फेस्ट दोन हजार चोवीस हा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर लगेचच वीरा डान्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्यातून गणेश वंदना सादर करून एक प्रसन्नित वातावरण तयार केले आणि लगेचच इंडिया फॅशन फेस्ट दोन हजार चोवीस स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून एक से बढकर एक बुद्धी आणि सौंदर्याची खाण घेऊन स्पर्धकांनी या कार्यक्रमास आपली हजेरी लावली. स्पर्धेच्या सुरुवातीलाच आयोजक प्रसाद खैरे यांनी मुली, महिला काय करू शकतात हेच ते सर्वांना दाखवून देण्यासाठी मी हे व्यासपीठ त्यांना उपलब्ध करून दिले आहे असे सांगून स्पर्धेसाठी त्यांना सर्वांना त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित सर्व मान्यवर तसेच प्रेक्षकांचे त्यांनी आभार मानले. स्पर्धेला एक आगळी वेगळी रंगत आणण्यासाठी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारे ख्यातनाम निवेदक महेश सोनी यांनी आपल्या बहारदार दमदार निवेदनातून हास्यकल्लोळ करून प्रेक्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्यच केले. या स्पर्धेसाठी सर्व मिस्टर, मिस, मिसेस आणि किड्स या सर्वांना प्रशिक्षण आणि ग्रूमिंग देण्याचे काम बालाजी इव्हेंटचे डायरेक्टर प्रसाद खैरे आणि त्यांची टीम रोहित पवार, नेहा धवसे, चिराग चौधरी, रसिका दोड्डामन्नी, अक्षय थापा, शिवानी गुप्ता या सर्वांनी केले. सोबतच सामाजिक उपक्रम, मीडिया कव्हरेज हे एम एच फिल्मचे मालक ए व्ही विश्वकर्मा यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख आनंद खुडे, सचिन पोतुलवार आणि व्यवस्थापन तेजस जगदाडे पाहत होते. या कार्यक्रमासाठी फॅशन इंडस्ट्रीज आणि फिल्म इंडस्ट्रीजच्या बऱ्याच कलाकारांनी आपली हजेरी लावली होती. स्तुतीसाठी शब्द अपुरे पडावे असे सर्वांनी सुंदर सादरीकरण केले आणि मग नक्की विजेता कुणाला घोषित करावे यासाठी परीक्षकांचा मात्र गोंधळ उडाला. त्याचसोबत स्पर्धेच्या निकालासाठी मात्र स्पर्धक आणि प्रेक्षकांच्या हृदयाची धडधड मात्र वाढली होती. पण स्पर्धा म्हटलं की हारजीत तर आलीच आणि म्हणूनच मोठ्या मुश्किलीने या कार्यक्रमात परीक्षक म्हणून लाभलेले योगेश पवार, प्रियंका मिसाळ, पूजा वाघ, आरती बावरसे आरती बारवसे या परीक्षकांनी आपला निकाल जाहीर केला. इंडिया फॅशन फेस्ट दोन हजार चोवीस निकाल चार ते आठ वयोगट वयोगटामध्ये प्रथम विजेती कार्तिकी बट्टे, फर्स्ट रनरअप जीविका बरी, सेकंड रनरअप आराध्या एल डी, नऊ ते चौदा वयोगट प्रथम विजेती क्षिती कुलकर्णी, first runner-up Smit Thackeray, second runner-up Prasita Behle. Miss कुमारी गटामध्ये प्रथम विजेती तृप्ती भोसले, first runner-up Anjali Wagh, second runner-up Riddhi Todkar. Missus महिला गटामध्ये प्रथम विजेती स्मृती गवडी, first runner-up Manju Kalel, second runner-up Sonali Shah. Mister Kumar गटामध्ये प्रथम विजेते अभिषेक कळंबे, फर्स्ट रनरअप क्षितिज नन्नावरे, सेकंड रनरअप स्वप्नील गुडेकर. सर्व विजेत्या स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बालाजी इव्हेंट आणि एंटरटेनमेंट प्रस्तुत इंडिया फेस्ट दोन हजार चोवीसचा बहुमान म्हणून मानाचा शिरपेच, क्राऊन, डिजिटल सर्टिफिकेट, ट्रॉफी आणि आकर्षक भेट देऊन सन्मानित करण्यात आले.